साधना विद्यालयात 52वे शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शन सुरू. हडपसर, Pune जिल्हा परिषद शिक्षण विभाग, Pune शहर मुख्याध्यापक संघ, Pune शहर विज्ञान व गणित अध्यापक संघ, साधना विद्यालय व RR. Shinde junior college व चं. बा. तुपे साधना कन्या विद्यालय हडपसर यांच्या संयुक्त विद्यमाने 2024-2025 या वर्षासाठी विज्ञान प्रदर्शन दिनांक 19 डिसेंबर रोजी सुरू झाले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेच्या पूजनाने याची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी रयत गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. विविध शाळातील सुमारे 300 उपकरणांचा सहभाग नोंदवण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी धनंजय धानापुणे, अर्चना नलावडे, मुख्याध्यापक संघ सचिव नंदकुमार सागर, अरविंद भाऊ तुपे, साधना विद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय जाधव, कन्या विद्या प्राचार्य विठ्ठल तुळजापुरे, अश्विनी ननवरे, शिवाजी शिंदे, संजय भामरे, रोहिदास एकाड, सर्व शाखांचे उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रयोगांचे व प्रकल्पांचे अवलोकन करून विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक केले. शुक्रवार 20 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनात सर्व शाळांमधील विद्यार्थी व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आहे. त्यांच्या प्रयोगांचे व प्रकल्पांचे परीक्षण परीक्षक करणार आहेत. उत्कृष्ट प्रयोगांना जिल्हा परिषद Pune शिक्षक विभागाकडून बक्षिसे दिली जाणार आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य दत्तात्रय जाधव यांनी केले. सूत्रसंचालन अनिल वाव्हळ, रुपाली सोनावळे व सविता पाषाणकर यांनी केले, तर आभार शिवाजी मोहिते यांनी मानले.
करण्याची जबाबदारी ही विज्ञान शिक्षकांची आहे. या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून मी या व्यासपीठाला आणि आपल्या सर्वांना निश्चित सांगेन की ज्या ज्या ठिकाणी आपली ही विज्ञान प्रदर्शनं दरवर्षी आयोजित होतात, हे 52वं विज्ञान प्रदर्शन आहे. त्या त्या विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो आणि हे विद्यार्थी भविष्यामध्ये भारतासाठी काहीतरी वैज्ञानिक क्षेत्रामध्ये योगदान देतात. आपल्याकडे काही विद्यार्थी या विज्ञान प्रदर्शनातून असे घडले की त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या नावावरती पेटंट आहे. हे पेटंट मिळवण्याची जी जिद्द किंवा जी दिशा या विज्ञान शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे, ही निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. ज्याच्याकडे भविष्यामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे, उमेद आहे, इच्छा आहे, तर तो या भारताच्या विकसनामध्ये योगदान देतो. परंतु ही उर्मी आणि इच्छा ही आमचे शिक्षक या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करतात आणि ज्यावेळेला ही उर्मी निर्माण होते, तर त्यावेळेला काहीतरी वेगळं काम या सगळ्या विद्यार्थ्यांच्या हातून निर्माण होतं.